नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज आपण बनवणार आहोत अगदी पटकन तयार होणारी आणि सर्वांना आवडणारी अशी पौष्टिक सोयाबीनच्या वड्यांची भाजी. सोयाबीनच्या वड्यांची ही झणझणीत आणि मसालेदार भाजी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तयार करता येते. प्रोटीनने भरपूर, चवीला धमाल ही भाजी नक्की करून बघा. हलक्या मसाल्यांचा संतुलित वापर, कांदा टमाट्याचा भरपूर रस आणि घरगुती मसाल्यांची चव यामुळे ही भाजी एकदम घरगुती तरीही रेस्टॉरंट स्टाईल लागते. दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे, नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहेत. या वड्या अगोदर आपल्याला भिजत घालायच्या आहे, त्यासाठी मी यामध्ये गरम पाणी घालते. गरम पाण्याने पटकन भिजतात, त्यामुळे मी गरम पाणी घातलेलं आहे. अगदी पाच ते सहा मिनिट झालेले आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त ह्या वड्या भिजलेल्या आहेत. आता आपण यामधलं पूर्ण पाणी काढून घेऊया. दोन्ही हाताने घट्ट दाबून आपल्याला यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथं वाटणाची तयारी करायची आहे. त्यासाठी मी एक मोठ्या साईजचा कांदा असा जाडसर कट करून घेतलेला आहे. त्यानंतर टमाटरसुद्धा कट करून घेतलेला आहे. एक मोठ्या साईजचं कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं अद्रकचं तुकडं, लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर चार लाल मिरची घेतलेली आहे. आता या सर्वांचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मसाले घालायचे आणि पाणी न घालता याचं मस्त वाटण तयार करून घ्यायचं आहे. कारण टमाट्याला ओलसरपणा असतो, त्यामुळे यामध्ये पाणी घालण्याची अजिबात गरज पडत नाही. तुम्ही पाहू शकता मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाच ते सहा चम्मच तेल घातलं. त्यामध्ये आपल्याला एक चम्मच जिरं घालायचं आहे. इथं मी थो काही प्रमाणात खडे मसाले घेतलेले आहे. दालचिनीचं तुकडं, शेजपान, दोन लवंग, तीन मिरी आणि एक हिरवी विलायची घेतलेली आहे. हे खडे मसाले यामध्ये घालायचे आणि मस्त परतून घ्यायचे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा मी असा उभ्या आकारात पातळ कट करून घेतलेला आहे, बारीक असा, तो कांदा यामध्ये घालायचा आणि हा कांदा मस्त लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण यामध्ये घालायचं आणि आता हे वाटणसुद्धा या तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून परतून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिट आपल्याला मंद गॅसवरती हे वाटण परतून घ्यायचं आहे. मस्त असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर यामध्ये सुके मसाले घालायचे. दोन चम्मच इथं मी लाल तिखट घातलेला आहे, एक चम्मच धने धनेपूड घातलेली आहे, एक चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळद आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सर्व मसाले या वाटणामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ते यामध्ये घालायचं आणि पूर्ण हे मिक्स करून आता आपल्याला मस्त असे हे मसाले परतून घ्यायचे आहे. अगदी दोन ते तीन मिनिट मी हे मसाले परतून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला सोयाबीनच्या वड्या घालायच्या आहेत आणि ह्या मसाल्यांमध्ये ह्या वड्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या अगोदर. त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे.
आणि मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असा याचा मी रस्सा बनवून घेतलेला आहे. आता तुम्हाला जसा आवडेल तसा तुम्ही इथं रस्सा बनवू शकता. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं, कोथिंबीर घातली आणि आता परत एकदा मिक्स करून या भाजीला आपल्याला मोठ्या गॅसवरती अगोदर एक उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एक उकळी आलेली आहे. त्यानंतर मंद गॅस करून मंद गॅसवरती आपल्याला अगदी दोन ते तीन मिनिट या भाजीला उकळी आणून घ्यायची आहे. मस्त अशी उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि तुम्ही पाहू शकता खूप मस्त झणझणीत अशी आपली सोयाबीनच्या वड्यांची भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. गरमागरम पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत ही भाजी खूप छान लागते. लहान मुलांना खूप आवडते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बऱ्याच वेळा घरामध्ये भाजीला काहीच उरत नाही, त्यावेळेस ही अगदी झटपट तयार होणारी आणि सर्वांना आवडणारी रेसिपी नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जर लाईक केलं तर हाईप करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका, कारण अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.